आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होणार आहे. त्यानिमित्ताने आज आपण अगदी परफेक्ट असा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. प्रसादाचा शिरा म्हटलं की सर्वांना असं वाटतं की भरपूर तूप टाकलं तरच हा प्रसादाचा शिरा छान होतो, पण असं काही नसतं. जर तुम्ही काळजीपूर्वक काही टिप्स लक्षात ठेवल्या तर अगदी परफेक्ट असा प्रसादाचा शिरा तयार होतो. आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट असा प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे. या सर्व टिप्स लक्षात घेऊन तुम्ही पहिल्यांदा जरी हा प्रसाद बनवत असाल तरी अगदी परफेक्ट असा तुमचा प्रसादाचा शिरा तयार होईल. काही वेळेला काय होतं ना, प्रसाद खूपच घट्ट होतो किंवा अगदी भगरा भगरा तयार होतो. पण जर तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा हा प्रसादाचा शिरा बनवला तर खाणारा प्रत्येक जण तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. अगदी मागून मागून हा प्रसाद खातील, मी खात्री देऊन सांगते. चला तर अगदी परफेक्ट असा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते पाहूया. सर्वात प्रथम प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी इथे आपल्याला एक जाडसर कढई घ्यायची आहे. इथे आपण अर्धी वाटी साजूक तूप घेतले आहे. त्यातील थोडे तूप आपण कढईमध्ये घातले. तूप अगदी कडकडीत गरम झाले की यामध्ये एक वाटी रवा घालायचा. सर्वात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे अगदी कडकडीत तुपामध्येच आपल्याला हा रवा घालायचा आहे. कडकडीत तुपामध्ये रवा घातला की लगेचच गॅसची फ्लेम कमी करायची. त्यानंतर अगदी मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटे हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कडकडीत तुपामध्ये रवा घातला तर रवा अजिबात तूप शोषून घेत नाही आणि अगदी कमी तुपात अगदी परफेक्ट असा आपला प्रसादाचा शिरा तयार होतो. अगदी मंद आचेवर हा रवा आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आजचा हा प्रसादाचा शिरा आपल्याला दुधामध्ये बनवायचा आहे. यासाठी गॅसवर एक भांडे गरम करायला ठेवले. ज्या वाटीने आपण एक वाटी बारीक रवा घेतला आहे त्याच वाटीने इथे आपण तीन वाट्या दूध घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही दुधाऐवजी पाण्याचाही वापर करू शकता. जर तुम्ही पाण्याचा वापर केला तर एक वाटी रव्यासाठी तुम्हाला तीन वाटी पाणी घ्यायचे आहे. यामध्ये थोडे केशर घालून दूध आपल्याला मंद आचेवर उकळून घ्यायचे आहे. या ठिकाणी केशर अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तरच घाला. दूध उकळत आहे तोपर्यंत आपल्याला मध्ये मध्ये रवाही छान हलवून घ्यायचा आहे. दूध एकसारखे हलवून दुधाला छान उकळी आली, केशर छान एकजीव झाले की दूध बाजूला काढून ठेवायचे. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर जाडसर रवा असेल तर मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घ्यायचा. प्रसादासाठी नेहमी बारीक रवा वापरायचा, त्यामुळे अगदी मऊसर असा आपला प्रसाद तयार होतो. अगदी मंद आचेवर पंधरा ते सोळा मिनिटे अगदी खमंग सुगंध येईपर्यंत हा रवा मी भाजून घेतला आहे. यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रुट्स घालायचे आहे. यासाठी रवा थोडा बाजूला करून अगदी मधोमध हे ड्रायफ्रुट्स आपण यामध्ये घातले. त्याचबरोबर अर्धा चमचा तूप यामध्ये घातले. सुरुवातीला जेव्हा आपण पॅन गरम करायला ठेवतो त्याच वेळेला आधी ड्रायफ्रुट्स तळून घ्यायचे, नंतर त्यामध्ये रवा घालायचा. इथे मी थोडे काजू आणि थोडे बदाम यामध्ये घातले आहे. तुमच्याकडे जर चारोळे किशमिश असेल तर तेही यामध्ये घाला. काजू बदाम आपल्याला अगदी वीस ते तीस सेकंद तळून घ्यायचे आहे. रवा आपला खूप छान भाजून झाला आहे. मंडळी, अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही प्रसादाचा शिरा बनवतात तेव्हा रवा भाजून घेताना अजिबात घाई करायची नाही. अगदी मंद आचेवर हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा, तेव्हाच आपला प्रसाद अगदी आपल्या मनासारखा होतो. वाटीमध्ये जे काही थोडे तूप शिल्लक होते तेही यामध्ये टाकून अगदी खमंग असा रवा आपण इथे भाजून घेतला आहे. रवा छान भाजून झाला की यामध्ये उकळलेले दूध घालायचे.
अशा पद्धतीने अगदी थोडे थोडे करून आपल्याला यामध्ये दूध घालायचे आहे. यामध्ये जर आपण एकदाच दूध घातले तर दूध बाहेर उडते किंवा रव्याच्या गिठोळ्या तयार होतात. तेव्हा अगदी थोडे थोडे दूध घालून रवा एकसारखा हलवत राहायचा. तुम्ही पाहू शकता अगदी अशाच पद्धतीने आपल्याला थोडे थोडे करून यामध्ये सगळे दूध घालायचे आहे. मंडळी, दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये आपल्याला उकळलेलेच दूध घालायचे आहे. तुम्ही जर यामध्ये थंड किंवा कोमट दूध घातले तर दाटसर असा प्रसादाचा शिरा तुमचा तयार होईल. जर तुम्ही यामध्ये पाणी घालणार असाल तर पाणीही यामध्ये उकळलेलेच घालायचे आहे. इथे आपण एक वाटी रव्यासाठी तीन वाट्या दूध घेतले होते, पण रवा हलवून घेत असताना मिश्रण थोडेसे दाटसर वाटले, त्यामुळे मी आणखी अर्धी वाटी उकळलेले दूध यामध्ये घातले. म्हणजे आपण एक वाटी रव्यासाठी साडेतीन वाट्या दूध यामध्ये घातले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसर असे आपले मिश्रण तयार झाले आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्य छान एकजीव झाले की यावर झाकण ठेवायचे. अगदी मंद आचेवर चार ते पाच मिनिट हे मिश्रण आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिट झाले आहे. यावरील झाकण काढून पुन्हा हे सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला प्रसाद बनवायचा आहे ते भांडे अगदी जाडसर असले पाहिजे, त्यामुळे प्रसाद अजिबात खाली डागत नाही. एक मिनिटभर हे सर्व साहित्य छान एकजीव केल्यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. ज्या वाटीने आपण एक वाटी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला यामध्ये एक वाटी साखर घालायची. एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. साखर घातल्यानंतर यामध्ये थोडी इलायची पावडर घालायची. तीन हिरवी इलायची इथे मी साखरेमध्ये बारीक करून घेतली, ती यामध्ये घातली. साखर आणि इलायची पावडर घातल्यानंतर हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. तुम्हाला जर यामध्ये केळी घालायची असेल तर एक किंवा दोन पिकलेली केळी यामध्ये घालायची. पिकलेल्या केळीचे अगदी छोटे छोटे काप करून घ्यायचे, नंतर यामध्ये घालायचे. साखर आणि इलायची पावडर घातल्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे व यावर झाकण ठेवायचे. दोन ते तीन मिनिट वाफेवर हा प्रसाद आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. झाकण काढल्यानंतर पुन्हा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. मंडळी, तुम्हाला विश्वास बसणार नाही की अगदी कमी तूप वापरून सुद्धा अगदी परफेक्ट असा प्रसाद तयार होऊ शकतो. कधी कधी सर्व साहित्य आपण प्रमाणात घालून सुद्धा अगदी म्हणावा असा आपला प्रसाद तयार होत नाही. प्रसाद बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी रवा, अर्धी वाटी तूप, साडेतीन वाट्या दूध, त्याचबरोबर एक वाटी साखर इथे आपण घेतली आहे. इलायची पावडर आणि ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त घेऊ शकता, पण रवा भाजून घेताना अजिबात घाई करायची नाही. अगदी मंद आचेवर खमंग असा रवा भाजून घ्यायचा. सर्व साहित्य एकजीव केल्यानंतर पुन्हा यावर झाकण ठेवायचे. झाकण काढल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने साखर घातल्यानंतर दोन ते तीन वेळा हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे व त्यावर झाकण ठेवायचे. वाफेवर जेव्हा तुम्ही हा प्रसाद शिजवून घेता तेव्हा अगदी मऊसर असा तुमचा प्रसाद तयार होतो. मंद आचेवर एक मिनिटभर हे सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपला प्रसाद तयार झाला आहे.
गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होणार आहे, तेव्हा यावर्षी माझ्या या पद्धतीने एकदा हा परफेक्ट असा प्रसादाचा शिरा तुम्ही नक्की बनवा. बाप्पाला तर तुम्ही बनवलेला हा प्रसाद आवडेलच, पण खाणारा प्रत्येक जण तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. प्रसाद जास्त तुपकटही होणार नाही आणि खाताना अजिबात तोटराही बसणार नाही. अगदी मऊसूद आणि तुमच्या मनासारखा हा प्रसादाचा शिरा तयार होईल, मी खात्रीने सांगते. मंडळी, तुम्हाला हा प्रसादाचा शिरा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर मंडळाला प्रसाद द्यायचा असेल तर माझ्या या पद्धतीने तुम्ही हा प्रसाद बनवू शकता. योग्य प्रमाणात आणि सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर अगदी परफेक्ट असा तुमचा प्रसाद तयार होईल. तुम्ही जर पहिल्यांदा जरी हा प्रसादाचा शिरा बनवत असाल तर माझ्या या प्रमाणात बनवा, अजिबात तुमचा प्रसादाचा शिरा चुकणार नाही, अगदी परफेक्ट असा प्रसाद तयार होईल. तुम्हाला जर माझी प्रसादाची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. रेसिपी अगदी सोपी आहे, सर्वांनी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.